सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
RANGTARA परिवारकडून आपणा सर्व रंगतारा प्रेमींना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त मोजे घाटवण म्हणजेच घाटाई देवी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी मंदिरात बऱ्याच महिला आहेत. या महिला आज वौसा घ्यायचा घेत असतात. वौसा घेतात म्हणजे नक्की काय करतात आणि कशा प्रकारे वौसाचं काय परंपरा आहे आणि ती काय परंपरा कशा पद्धतीने राबवतात हे आपण आज जाणून घेणार आहोत रंगताराच्या मार्फत.
नमस्कार, माझे नाव रेखा किशोर दुदुस्कर. मी अ, दरेखुर्द मोरेवाडीतून आज अ, घाटाई मंदिर येथे वौस घेण्यासाठी आलेले आहे. अ, व- अ, मकर संक्रांत कधी येते याची महिला वाटच बघत असतात, कारण मकर संक्रांतीला अ, महिलांना हौस मौज करायला, नवीन दागिने खरेदी करायला खूप आवडते. त्यामुळं महिला मकर संक्रांतीची वाट अ, बघत असतात. आणि मकर संक्रांत साजरी का करतात तर अ, आ- उ- सूर्य हा उत्तरायणात अ, आलेला असतो आणि अ, अ, जवळजवळ सात आठ प्रकारच्या भाज्या करून सेंगसोला अ, तयार करतात. सुगड पुसतात. सुगडमध्ये त्याच भाज्या अ, टाकलेल्या असतात. अ, गव्हाची ओंबी असते त्याच्यात, परत घेवड्याची शेंग असती, हरभरा असतो, अ, बोरे असतात, परत ऊस असतो, अ, अ, गाजर असतं, वांगी असतात. ह्याच्या सर्व सर्व मिळून भाज्या करतात व सुगडात पण टाकतात आणि त्या शरीरासाठी सुद्धा अ, पौष्टिक असतात भाज्या. अ, आणि त्याच्याच बरोबर भोगी दिवशी मकर अ, भोगीला म बाजरीची भाकरी करतात. आणि तिळगुळ अ, हा कसा एक म्हणजे गोडवा, पूर्ण नात्यात गोडवा आणणारा अ, हे असल्यामुळं अ, तीळ आणि गूळ एकत्र करून अ, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं एक महिला सगळा कडूपणा विसरून शनी त्या दिवशी एकत्र येतात.
हम्म.
आज या ठिकाणी आम्ही सर्व महिला घाटाई मंदिर इथे आलेलो आहे. मकर संक्रांतीनिमित्त वौसा घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. मकर संक्रांत हा आमच्या स्त्रियांच्यासाठी खूप महत्त्वाचा सण आहे, कारण या सणादिवशी हळदी कुंकू लुटलं जातं, वाण लुटलं जातं, तिळगुळ देऊन एकमेकांशी गोडवा निर्माण केला जातो. तिळगुळ घ्या गोड बोला हे वाक्य तुम्ही नेहमीच ऐकलेलं असेल. हे म्हणण्याचा उद्देश हाच असतो की जर या पाठीमागं तुमच्यामध्ये काही मतभेद झाले असतील, रुसवे फुगवे असतील, तर ते या निमित्तानं दूर व्हावेत तिळगुळ देऊन घेऊन. आणि जुन्या ज्या काही आठवणी असतील, आपल्या परंपरा असतील, आपला धर्मिक धार्मिक काही रीतिरिवाज आहेत, ते याच्या निमित्तानं जपले जातात. आणि दुसरं म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या दृष्टीनं पती हा अजूनही परमेश्वर म्हणून समजला जातो. जरी त्याची महत्ता कमी झाली असली तरी सुद्धा अजूनही आपल्याकडं विवाह पद्धतीला खूप मोठं स्थान आहे आणि त्या विवाह पद्धतीला अनुसरूनच ही परंपरा, हा वारसा आम्ही पुढे नेतोय की बाबा आपले सण जपले पाहिजेत, आपला धर्म जपला पाहिजे, आपल्या मागच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना आपण ती संस्कृती देणं गरजेचं आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही सगळ्या सगळ्या महिला जमलेला आहोत. दुसरं म्हणजे महिला म्हटलं की नटणं, मुरडणं, सजणं हाही एक उद्देश असतो. तर या निमित्तानं नटायला सजायला मिळतंय, तोही एक त्याचा भाग आहे. दिसत असेल आज तुम्हाला सगळीकडं सगळ्याजणी दागिने घालून आलेले आहेत, कोणी नथ घातलेली आहे, कोणी गळ्यातले घातलेले आहेत, कोणी गजरा घातलेला आहे. तर हे एक आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे आणि ती संस्कृती जपण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
हा.
आज या निमित्तानं मला एक सांगायला खूप आनंद होईल की या आमच्याबरोबर माझी एक मैत्रीण आहे खुशबू म्हणून, की तिचं वैशिष्ट्य म्हणजे की ती मुस्लिम आहे, पण तरीसुद्धा प्रत्येक सणा समारंभाला आमच्याबरोबर ती असते आणि आमच्या पद्धतीनं आमच्या सारखंच ती ते सगळे सण समारंभ मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरे करते. ती सांगेल त्याबद्दल दोन शब्द.
नमस्कार, माझं नाव खुशबू अशफाक शेख आहे. मला हे हिंदू धर्मातले जे सण आहेत ते खूप आवडतात. कारण का की म्हणजे जे वेगवेगळे प्रकार म्हणजे करणं, म्हणजे सजणं मुरडणं वगैरे, जे मैत्रिणी माझ्याबरोबर राहतात ना, त्यांनी मला हे सगळे सण म्हणजे कसे साजरे करतात हे शिकवलं. किंवा म्हणजे त्यांच्याबरोबर जे मला म्हणजे एकत्रित म्हणजे मानतात की म्हणजे ही मी मुस्लिम नाही आहे, ही आमचीच मैत्रीण आहे आणि आमचीच बहीण आहे, असं मला ही वागणूक देतात. त्यासाठी सगळ्यांचा धन्यवाद आणि मला खूप सण आवडतात.